नमस्कार, स्वागत आहे तुमचं नूतनची रेसिपी आणि vlogs यूट्यूब चॅनलवर. आज आपण बेबी फूडमधील एक रेसिपी बघणार आहोत, पालक. त्यासाठी आपण थोडासा पालक घेतलेला आहे, एक चमचा मूगडाळ, एक चमचा इंद्रा तांदूळ, एक चुटकी हिंग, एक चुटकी हळद आणि एक चुटकी जिरा पावडर. थोडासा आपण टोमॅटो देखील घेतलेला आहे आणि अर्धा चमचा साजूक तूप. बाळाला जर आपण ही खिचडी दिली तर त्यापासून खूप सारे फायदे होतात. आपण कृती बघू. आपण कुकरमध्ये पाणी टाकून घेऊ अर्धा ग्लास. त्यामध्ये आपल्याला स्वच्छ धुतलेले डाळ आणि तांदूळ टाकून घ्यायचं आहे. यामध्ये विटा व्हिटॅमिन सी असल्याकारणाने बाळाची रोगप्रतिकारशक्ती देखील वाढते. स्वच्छ धुतलेले डाळ आणि तांदूळ आपण त्यामध्ये टाकलेले आहेत. त्यानंतर जिरा पावडर, हळद आणि हिंग चिमूटभरच टाकायचा आहे आणि थोडासा टोमॅटो. टोमॅटो स्किप केला तरी चालेल. आणि त्यानंतर स्वच्छ धुवून बारीक चिरलेला पालक ॲड करून घेऊ. त्यानंतर कुकरचं झाकण लावून आपल्याला चार ते पाच शिट्ट्या द्यायच्या आहेत मध्यम गॅसवर. खिचडी जी आहे ती आपल्याला मऊसूत शिजवायची आहे. सहा महिन्यावरील बाळासाठी आपण देऊ शकता. एक वर्षापेक्षा लहान बाळ असेल तर मीठ बिलकुल द्यायचं नाही. पालकमध्ये असलेले आयरन जे आहे ते लाल रक्तपेशी तयार होण्यास मदत करते, त्यामुळे रक्ताची पातळी वाढते. आणि पालकमध्ये कॅल्शियम देखील असतं, त्यामुळे बाळाचे जे हाडे आहेत ते मजबूत होतात आणि त्वचेला देखील तजेलदार बनवते. अशाच रेसिपी बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. खिचडी जी आहे ती पातेल्यात बनवली तरी चालेल, पण कुकरमध्ये लवकर शिजते, त्यामुळे मी कुकरचा वापर केला आहे. आणि या खिचडीला फोडणी द्यायची नाही आहे, कारण कारण आपण बाळासाठी देणार आहोत, त्यामुळे. कुकर थंड झाल्यानंतर खिचडी जी आहे ती मॅशरने चांगली मॅश करून घ्यायची आहे.
आणि मॅश केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला साजूक तूप टाकायचं आहे थोडंसं, अर्धा चमचा. जर मॅश केलेलं खात नसेल तुमचं बाळ, कन्सिस्टन्सी जर घट्ट असेल तर तुम्ही मिक्सरचा वापर करू शकता. हे बघा, अशा प्रकारे मी मॅश केलेलं आहे. तयार झालेलं आहे खिचडी. कोमट असतानाच बाळाने बाळाला जर आपण दिली तर बाळ आवडीने खातं. नक्की ट्राय करून बघा. Thanks for watching video. Like, share and subscribe. Bye bye.